नवीन वर्ष सन दोन हजार चोवीस आता आपल्या उंबरठ्यावर आलेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हे नवीन वर्ष सुरुवातीपासूनच खास असणार आहे, कारण नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच मोठे ग्रहांचे परिवर्तन झाल्यामुळे काही अत्यंत शुभ असे योग निर्माण होणार आहेत. त्या योगांमुळे काही राशींना नवीन वर्ष हे अत्यंत यशदायी जाणार आहे. मात्र असे असले तरी काही राशींना या नवीन वर्षात अत्यंत सावधगिरीनं पावले टाकण्याची गरज आहे, कारण या राशीवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव असणार आहे आणि ही राशी म्हणजे कुंभ राशी होय. नवीन वर्षामध्ये कुंभ राशीवर शनी शनिग्रहाची वाईट सावली पडणार आहे. म्हणजेच या राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीचा सामना करावा लागणार आहे. आपल्याला ठाऊक असेलच की शनीची साडेसाती ही माणसासाठी अत्यंत कष्टदायी असते. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना संपूर्ण वर्षभर अत्यंत सावध पावले टाकावी लागतील. कोणतीही जोखीम घेण्यापूर्वी त्यांना काळजीपूर्वक, विचारपूर्वक त्यामध्ये उडी घेतली पाहिजे. शिवाय शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये या राशीच्या लोकांनी आर्थिक बाबतीत अतिशय जागरूक राहणं आवश्यक आहे, कारण शनीच्या साडेसातीमुळे या राशीच्या लोकांना आर्थिक समस्या मोठ्या प्रमाणावर समोर येऊ शकतील. करिअरच्या दृष्टिकोनातून सुद्धा कुंभ राशीचे लोक या नवीन वर्षामध्ये त्रास अनुभवतील. कोणतीही गोष्ट करिअरशी संबंधित तुमच्या मनाप्रमाणे होऊ शकणार नाही. शिवाय कितीही चांगले काम केले तरी तुमचे वरिष्ठ त्याचे श्रेय तुम्हाला देणार नाहीत. शिवाय या ना त्या कारणावरून वरिष्ठांशी मतभेद होण्याची खूपच शक्यता राहील आणि त्यामुळे तुमच्यावर मानसिक दबाव वाढू शकतो आणि त्याचा परिणाम म्हणून मानसिक अशांतता तुम्हाला अनुभवास येऊ शकते. त्याचप्रमाणे शनीच्या साडेसातीच्या प्रभावामुळे व्यापारातसुद्धा या राशीच्या लोकांना अत्यंत सावध राहावे लागणार आहे. कोणतीही मोठी ऑर्डर घेण्यापूर्वी शंभर वेळा विचार करावा, अन्यथा खूप मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. शिवाय तुमचा पैसा व्यापारामध्ये अटकून पडू शकतो. असे असले तरी कौटुंबिक बाबतीत मात्र कुंभ राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीचा फारसा त्रास होणार नाही, कारण शनीचे गोचर कुंभ राशीच्या चौथ्या स्थानातून होत असताना या स्थानावर गुरुचा प्रभाव असल्याने कौटुंबिक बाबतीत या राशीच्या लोकांना चांगले वातावरण अनुभवात येऊ शकते. कुटुंबातील सर्वांचे तुम्हाला सहकार्य लाभू शकेल. मात्र आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी तितकेसे अनुकूल नाही. आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. छोटे छोटे आजार तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतात. हे टाळण्यासाठी आपली दिनचर्या संतुलित ठेवा. अरबट चरबट फास्ट फूड यापासून तुम्ही दूर राहिले पाहिजे, अन्यथा शनीच्या कुप्रभावामुळे तुमच्या आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. या राशीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा या वर्षामध्ये चांगले यश मिळू शकणार नाही, कारण शनीचा कुप्रभाव तुम्हाला अभ्यासामध्ये कमजोर ठेवणार आहे.
त्यामुळे भरपूर अभ्यास करूनही मनासारखे यश मिळण्याची अपेक्षा यावर्षी करू नका. मात्र सहा महिन्यानंतर शनीच्या साडेसातीचा कुप्रभाव आपल्यावर राशीवरून काहीसा कमी होईल आणि तुम्हाला दिलासा मिळेल. वर्षभरामध्ये शनीच्या साडेसातीचा प्रभाव दूर करण्यासाठी तुम्ही हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाची पूजा करावी आणि हनुमानाच्या मूर्तीचा सिंदूर कपाळी धारण करावा. असे केल्याने तुमच्यावरील शनी साडेसातीचा वाईट परिणाम काहीसा कमी होऊ शकतो.